आता आपण पाहणार आहोत आमचा खास कार्यक्रम Gramdevta. Akola जिल्ह्यातील Barshitakli हे तालुक्याचं ठिकाण. हे गाव प्रसिद्ध आहे ते येथील अतिशय सुंदर आणि स्थापत्यकलेचा अतिउत्कृष्ट नमुना असणाऱ्या मातृग्रामदैवत कालंका मातेच्या मंदिरासाठी. चारशे वर्षांचा इतिहास असणारं हे मंदिर हेमाडपंथी वास्तुकलेचा उत्तम नमुना आहे. ही देवी माहूरच्या रेणुकेचं रूप मानली जाते. तर चला आज जाऊयात बार्शी टाकळीच्या कालंका देवीच्या दर्शनाला.
Akola जिल्ह्यातील बार्शी टाकळीची आध्यात्मिक ओळख या दोन मंदिरांनी दृढ केली आहे. कालंका मातेचं आणि खोलेश्वराचं मंदिर. कालंकादेवी हे Barshitakli गावाचं मातृग्रामदैवत आहे. हे मंदिर जवळपास चारशे ते पाचशे वर्षांपूर्वीचं असावं असा अंदाज असल्याचं बोललं जातं. स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना, आकर्षक नक्षीकाम, दगडांवर रेखाटलेली मनमोहक आणि सुरेख चित्र हे या मंदिराच्या प्राचीनतेची साक्ष पटवतात. हे मंदिर हेमाडपंथी आहे. मात्र या मंदिराला इतिहासात मुघलांच्या आक्रमणाला सामोरं जावं लागलेलं आहे. देवी या ठिकाणी नेमकी कशी प्रतिष्ठापित झाली याची ठोस आख्यायिका माहीत नसली तरी राक्षसांसोबतच्या युद्धानंतर कालिका अवतार धारण केलेल्या देवीने विश्रांतीसाठी या ठिकाणी काही काळ विसावा घेतल्याचं बोललं जातं आणि तेव्हापासूनच देवी या ठिकाणी कायम विराजमान झाल्याचं बोललं जात आहे.
इथे पूर्व पर पूर्वी आख्यायिका आहे की देवगिरी लिपीतली एक लिपी आपल्या मंदिरात तुम्हाला दिसेल, ते प्रत्येकांना वाचता येणार नाही, परंतु त्याचा पूर्ण आराखडा आणि पूर्ण माहिती यांनी दिलेली आहे. त्या देवगिरी लिपीतलं आपलं अभिलेख इथं तुम्हाला दिसून येईल. हे एक विष्णू मंदिर आहे म्हणून इथे घोषित झालेलं होतं आणि मोगलकालीन इथे जे अत्याचार झाले त्याच्यामुळे ते क्षतिग्रस्त झालेलं आहे. एकंदरीत हे हिंदूचं भाविक स्थान आहे, अप्रतिम कलाकृतीचं आहे. शासनाने याकडे लक्ष ठेवावं एवढी आमची अपेक्षा आहे.
या ठिकाणी दर मंगळवारी मोठ्या प्रमाणात भक्त येत असतात. तर नवरात्रातील नऊ दिवसात देवी स्वतः मंदिरात वास करीत असल्याच्या भावना या ठिकाणी भक्तांनी व्यक्त केल्या आहेत.
या नवरात्र उत्सव दरम्यान या कालंका माताच्या मंदिरावर येथे पूर्ण महाराष्ट्रामधून भाविकगण मोठ्या श्रद्धेने येत असतात आणि या मंदिरावर नवरात्र उत्सव दरम्यान विविध प्रकारचे कार्यक्रम पार पाडले जातात.
या मंदिराजवळ एक सुरेख तळं होत आहे, मात्र दुर्लक्षितपणामुळे ते नामशेष झालंय. मुघल काळात औरंगाबादमधल्या काझी नावाच्या सरदाराला या गावाची जहांगिरी आणि मंदिराची देखभाल करण्याची जबाबदारी देण्यात आली. सध्याही या सरदारांचे वंशज मंदिराच्या परिसरातील किल्ल्यात राहतात. मात्र हा किल्लाही सध्या मोडकळीस आलाय. त्यामुळे भक्तांनी हे वैभव टिकवून ठेवण्याची अपेक्षा केली आहे.
माझी श्रद्धा देवीवर गाढ श्रद्धा आहे. अधूनमधून मी दर्शनासाठी येतच असतो, परंतु नवरात्रामध्ये महोत्सव चालते तेव्हा दर्शनाला येतोच आणि अकोल्याला राहणं असल्यामुळे नवरात्रामध्ये दर्शनाला यायचो, परंतु नोकरीवर असल्याने योगायोग असा देवीच्या कृपेमुळे इथंच माझी पोस्टिंग झाली आणि मी दर्शनाला वारंवार येत इथं येत आहे.
आदिशक्तीची विविध रूपं कधी आपण दुर्गा, काली, चंडी, महालक्ष्मी तर कधी महिषासूर मर्दिनी या स्वरूपात पाहत आलेलो आहोत. आणि यातलंच हे एक वेगळं रूप आहे बार्शी टाकळीच्या कालंका देवीचं. उमेश अलोणेसह ब्युरो रिपोर्ट, एबीपी माझा, Akola.
भारतीय स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना म्हणजे बार्शी टाकळीचे कालंका मातेचं मंदिर. त्यामुळे या ऐतिहासिक आध्यात्मिक ठेव्याची जतन होणे तेवढंच गरजेचं आहे. उमेश सलोणे, एबीपी माझा, Barshitakli, Akola.